नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भदंत ससाई यांना त्यांच्या कार्यामुळे धम्मरत्न पुरस्कार आणि हा पुरस्कार संविधान दिनी दीक्षाभूमीच्या सभागृहात त्यांना पुरस्कृत करण्यात येणार आहे. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बातमी बघूया सविस्तरपणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमीचे अध्यक्ष आणि धम्मसेना नायक भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांना अशोका आंबेडकर धम्मरत्न नोबेल पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. जीवनभर धम्माचा प्रचार आणि प्रसार आणि बुद्धगया विहारमुक्त आंदोलनासाठी आंदोलन उभं करण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिवशी धम्मरत्न पुरस्काराने त्यांना दीक्षाभूमीच्या सभागृहात पुरस्कृत करण्यात येणार आहे. भदंत ससाई यांनी मनसर येथे उत्खनन करून आयुर्वेद आणि रासायनिक जनक नागार्जुन यांचा इतिहास जगासमोर आणला. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी तब्बल एकोणीस वर्षापासून आंदोलन त्यांनी सुरू केले. हैदराबाद येथील हुसेन सागर येथे बुद्धमूर्ती स्थापित करण्यापूर्वी पुढाकार घेतला. साठ वर्षापासून ते धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत आहेत. छत्तीसगड, शिरपूर, रामटेक परिसरातील मनसर येथेही उत्खनन करून बौद्ध इतिहास त्यांनी समोर आणला. Buddhist Fraternity Council, Buddhist Fraternity Women संघ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमीच्या संयुक्त विद्यमाने हा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वुमन संघाच्या राष्ट्रीय अध्यक्षा रोशनी गायकवाड असतील. मंचावर तामिळनाडूचे आमदार सिंगल सिल्वन, संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भारती प्रभू, संघाचे तामिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष अबू सेल्वी.
ॲडव्होकेट मयुरी कीर्ती स्मारक समितीचे doctor Sudhir Phuljhele, doctor Rajendra Gavai, N R Sute, Vilas Gajghate, Anand Phuljhele उपस्थित असतील. तर पुरस्काराचे स्वरूप एक लाखाचा धनादेश, सम्राट अशोक यांची मूर्ती, प्रमाणपत्र आणि शील्ड असे असणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी खुशी गजभिये, दर्शना दुर्गे तेलंगणा, डॉक्टर उषा बौद्ध विहा बिहार आणि सिजीमणी केरळ, प्रशांत इंगोले, अभिषेक कांबळे, आकाश खोब्रागडे, विहंग मेंढे, प्राध्यापक विनोद रंगारे, अमित गडपायले आणि हिमांशी मेश्राम यांनी परिश्रम घेण्यात येणार आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.